अरे शांतपणे नको शिकू.
हे लावलं का?
तू आजकाल आज का सापडली मग लावली का नाही तू?
वाटलं
अरे काय शानपणा करतोय, हुशार झाला का?
किती सापडलं?
काय लावलं नाही ते सांग. तुमचा कलेक्टर का झोपा काढतोय का तिकडे?
अहो ते कुठं नाकारतो आम्ही, हे बाकीचे तुम्ही तुमचीच बाजू धरणार का कवावी? तुमचं नाम तुम्हाला वीस तारखेचा आता आम्हाला द्या, नाही तर तुम्ही उठाय
हे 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 पाय असं असं ना मग मी तिथं थोबाडी देऊन मारून चालेल त्या तहसीलदाराला.
हे समाजा कोण येत
मग आम्हाला पाठवता कशाला मराले इथं? सापडल्या आज सापडल्या.
नाही. आम्ही अचानक फोन लावला, तुमच्या गावात लावले का, तर ते नाही म्हणते.
हा bacchukadu बोलतो, तुमच्या गावच्या नोंदी सापडल्या आहे का?
नोंदी तर सापड्या,
आणि ते लिस्ट लावली नाही
आपल्या गावात काही
का? बरं लावली नाही लिस्ट तिथं?
त्यांनी हे लावलं का?
अरे शांतपणे नको शिकू.
हे लावलं का?
तू आजकाल आज का सापडली मग लावली का नाही तू?
वाटलं
अरे काय शानपणा करतोय, हुशार झाला का?
किती सापडलं? सरपंच आहे आमच्या गावाचे, सत्तर सापडलेले
नोंदी सापड्या का तुमच्या इथं
अरे काय लावलं नाही,
कधी?
काय लावलं नाही ते सांग.
बर एक मिनिट ऐका, आता तुमच्या तिथं या लिस्ट लावली का ग्रामपंचायतला?
अरे इकडे आलं म्हणजे काय? सकाळपासून काय केलं मग? हे पद्धत बरोबर नाही पा.
एक मिनिट एक मिनिट हा, तुम्ही बच्चे भाऊ कडून देतो.
हे हे यांना सांगा हे म्हणजे मग आम्ही काय इथं काय बोलायला लावतो तुम्ही फजूल?
हा बच्चे भाऊ, बच्चे भाऊ भोकरदन तालुक्यातला इथं सत्तर नोंदी सापडलेल्या, यादी लावली की विचारा.
बच्चू बोलतो तर लागल्या नाही का तुमच्या लिस्ट नाही लागलं का गावात?
सरपंच ते आहेत.
हे चांगलं नाही आहे. हा
सगळा अनागोंदी कारभार आहे,
हे हे बरोबर नाही आहे.
हे सगळं अनागोंदी कारभार आहे.
कुठला यांचा?
हा भोकरदन तालुक्यातले सरपंच आहेत ते.
मार काय प्रसिद्धी करायची आणि कारवाई काहीच करायचं नाही
गावाचं नाव बी घ्या त्यांचं,
गावाचं नाव काय दादा? पिंपळ. गावाचं नाव काय तुमचं?
पिंपळगाव कोलते,
का बरं? कुणाला दिली होती जबाबदारी? नोंदी लावाची जबाबदारी दिली कोणाला होती?
भोकरदन तालुका.
लावा त्याला, त्याला निलंबित करा चालेल. एक दोन निलंबित झाल्यावर तालावर येईल.
अहो ते कुठं नाकारतो आम्ही, हे बाकीचे तुम्ही तुमचीच बाजू धरणार का कवावी? तुमचं नाम तुम्हाला वीस तारखेचा आता आम्हाला द्या, नाही तर तुम्ही उठाय हा तुमचीच बाजू लावून धरणार. आमचं वाटलं झालं राव, लेकरांचे फासे घेतलं, असं काय करता तुम्ही? हे बच्चे भाऊ मध्ये पडेत म्हणून आम्ही व्यवस्थित चाललोय हे मॅटर. चुका तुम्हीच करणार आणि तुमच्या बाजू नुसतं लावल्या सांगायला लागले हे गाव सगळे इथून उघडे पडेल. तेव्हा मग सकाळपासून ते बसले पत्र घेऊन, त्याच्या हातात कागद असू दोन महिने झाले त्याला पत्र द्या नाही. तो म्हणतो मला वेळ मिळाल्यावर देईन मी. असला अधिकारी असतो का?
प्रत्येक गावात ग्रामपंचायतले नोंदी लावायचं सांगितलं. पंच्याहत्तर टक्के गावात नोंदी लावल्याच नाही. गावात नोंदी निघाल्या, आपण ग्रामपंचायत लावा, तिथं शिबिरं भरा केलं, पत्रक काढल्यावर कलेक्टर काम करत नाही, एस डी ओ काम करत नाही, तहसीलदार काम करत नाही, तर कसं होणार आहे मग? आम्हाला पाठवता आम्ही. तुम्ही एक सांगा, हे चांगलं नाही, याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
बरोबर बोलतात भाऊ, बोलून देता.
हे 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 पाय असं असं ना मग मी तिथं थोबाडी देऊन मारून चालेल त्या तहसीलदाराला.
हे समाजा कोण येत?
हे चांगलं नाही आहे. मग आम्हाला पाठवता कशाला मराले इथं? नाही नाही, बोला बोलून चालत नाही हो, कारवाई पाहिजे मला. सस्पेंडच करावं लागेल.